कधी काळी मुंबई शेजारील एक उपनगर अशी ओळख असलेलं ठाणे आता स्वतःची ओळख दिमाखानं मिरवत आहे. घड्याळाचे काटे कोणासाठी थांबत नाहीत, पण ठाण्याच्या ट्रॅफिकनं ते रोखून धरले होते. हा रोज लाखो नागरिकांच्या आयुष्यातून निसटणारा वेळ होता, हरवलेली संधी होती आणि कुटुंबासोबतचा निसटलेला क्षण. पण आता हे चित्र बदलणार. ठाणे बोरिवली ट्विन टनेलच्या रूपात वेग अवतरणार. दहा पूर्णांक पंचवीस किलोमीटर लांबीचा हा टनेल मुंबईला ठाण्याशी जोडणारा दुवा. प्रत्येक टनेलमध्ये तीन लेन्स आणि आपत्कालीन लेन, दर तीनशे मीटरला क्रॉस पॅसेज, वायू विजन प्रणाली, अग्निशमन यंत्रणा, स्मोक डिटेक्टर्स, एलईडी सूचना फलक म्हणजे सुरक्षिततेची हमी. आता दीड तासांचा ठाणे बोरिवली प्रवास अवघ्या बारा मिनिटांवर येणार. हा सामान्यांना परत मिळालेला त्यांचा वेळ आहे. तो वेळ आता ट्रॅफिकमध्ये नाही, तर आपल्या कुटुंबासोबत घरात व्यतीत होईल. ज्या ठाण्यातून अठराशे त्रेपन्न साली पहिली रेल्वे धावली, त्याच ठाण्यात आता मेट्रो अवतरलीय. ठाणे वडाळा, ठाणे दहिसर, ठाणे भिवंडी, ठाणे कल्याण, तिथून तळोजा, कुठेही जायचं मेट्रोनं. बरं, इथवर थांबत नाही सगळं. ठाण्यासाठी स्वतःची अशी ठाणे अंतर्गत मेट्रो बनतीये. एकोणतीस किलोमीटरचा वर्तुळाकार मार्ग असलेली ही ठाण्याची अंतर्गत मेट्रो वागळे इस्टेट, तीनहात नाका, राबोडी, कोलशेत, बाळकुम, पातलीपाडा आणि कासार वडवली अशा बावीस स्थानकांवरून जाणार. त्यातील भूमिगत इंटरचेंज असणारं ठाणे स्टेशन, जिथे उपनगरीय रेल्वे, मेट्रो रेल्वे आणि अंतर्गत मेट्रो यांचा त्रिवेणी संगम असणार. ठाणेकरांच्या प्रवासाचा वेळ कमी कमी होत जाणार. पण मग त्याला फक्त मेट्रो ट्रेन कारणीभूत ठरणार नाही. मुंबईच्या कोस्टल रोडच्या धर्तीवर ठाण्यातही खाडीलगत एक कोस्टल रोड तयार होतोय. ठाण्यातील घोडबंदर रोड इथल्या वाढत्या ट्रॅफिकमुळे चर्चेत येऊ लागलाय. तो भार कमी करण्यासाठी एक अत्यंत महत्वाकांक्षी असा ठाणे कोस्टल रोड तयार होत आहे. सुमारे साडेतेरा किलोमीटर लांबीचा सहा पदरी ठाणे कोस्टल रोड खारेगावजवळील ठाणे नाशिक एक्सप्रेसवे पासून सुरू होऊन घोडबंदर रोडवरील गायमुख इथे समाप्त होतो. हा मार्ग खाडीच्या काठानं जाणारा हायस्पीड बायपास म्हणून विकसित करण्यात येत असून घोडबंदर रोडवरील ताण कमी करणे आणि रहिवासी भागातून जाणारी अवजड वाहतूक बाहेरून वळवणे हे त्याचं प्रमुख उद्दिष्ट आहे. या मार्गातील सुमारे आठ पूर्णांक अकरा किलोमीटरचा भाग एलिव्हेटेड असणार आहे, ज्यामध्ये खारफुटी क्षेत्रातून जाणारे टप्पेही समाविष्ट आहेत. प्रकल्पांतर्गत तीन नवीन खाडीपूल, अंडरपास तसंच बोगदे उभारण्यात येणार असून वाहतुकीचा प्रवाह अखंड आणि सुरळीत ठेवण्यावर भर देण्यात आला आहे. चाळीस ते पंचेचाळीस मीटर रुंदीचा हा रस्ता स्थानिक नागरिकांसाठी उपयुक्त ठरेल अशाच पद्धतीनं आखण्यात आला असून दर चारशे मीटर अंतरावर एक अशा वीस अंडरपासेस, पादचारी मार्ग आणि सायकल ट्रॅकचीही तरतूद करण्यात आली आहे. कोस्टल रेग्युलेशन झोन अर्थात सी आर झेड मधील भाग एलिव्हेटेड ठेवण्यात येणार असून त्यात एकशे वीस मीटर लांबीचा खाडी पूल विशेषत्वानं नमूद करण्यासारखा आहे. आता एलिव्हेटेड रोड शब्द ठाण्यासाठी परवलीचा शब्द ठरेल बहुतेक, कारण आहे Eastern freeway extension. Anandnagar ठाणेपासून घाटकोपरमधील छेडानगरपर्यंत उभारला जाणारा ईस्टर्न फ्रीवे एक्सटेन्शन म्हणजे मुंबईच्या कायमच्या ट्रॅफिकच्या दुखण्यावरचा एक ठोस उपाय आहे. हा प्रकल्प रोजच्या रोज मुंबईकडे जाणाऱ्या आणि प्रवासात अडकलेल्या लाखो लोकांसाठी मोकळा श्वास ठरणारा मार्ग आहे. सुमारे तेरा पूर्णांक नऊ किलोमीटर लांबीचा, पूर्णपणे एलिव्हेटेड आणि सहा पदरी असलेला हा फ्रीवे सिग्नल फ्री प्रवासाची खात्री देतो. आज जिथे ठाणे दक्षिण मुंबई हा प्रवास तासनतास अडकतो, तिथे हा रस्ता ते अंतर अवघ्या पंचवीस ते तीस मिनिटात पार करण्याची शक्यता निर्माण करतो. हा फ्रीवे विद्यमान ईस्टर्न फ्रीवेशी जोडला जाणार आहे. मुलुंड ऑक्ट्रॉय नाक्याजवळ आनंदनगर एलिव्हेटेड रोडशी होणारी जोडणी म्हणजे प्रवासात कुठेही खंड पडणार नाही याची खात्री. एकदा गाडी या मार्गावर आली की सिग्नल, वळणं, थांबे हे सगळं मागे पडणार. ठाण्यातील या रस्त्यांच्या जाळ्याचा विस्तार एखाद्या कोळ्यानं विणलेल्या जाळ्यासारखा आहे आणि ह्या जाळ्याचा केंद्रबिंदू आहे दिवा परिसरात उभा राहत असलेला म्हातार्डी मल्टीमोडल कॉरिडॉर. हा फक्त आणखी एक रस्ता किंवा प्रकल्प नाही, हा ठाणे जिल्ह्यातला एक असा उपक्रम आहे जो मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनच्या स्वप्नाला आपल्या रोजच्या प्रवासाशी जोडतो. आज बुलेट ट्रेन ऐकली की डोळ्यासमोर येतो तो फक्त लांब पल्ल्यांचा वेगवान प्रवास. पण हा कॉरिडॉर सांगतो की बुलेट ट्रेन फक्त शहरांमधली नाही, तर आपल्या रोजच्या आयुष्याचा भाग होऊ शकते. दिव्याजवळ उभारलं जाणारं बुलेट ट्रेन स्टेशन थेट लोकल, मेट्रो, बस आणि महामार्गांशी जोडण्याचा हा प्रयत्न आहे. या कॉरिडॉरमुळे म्हातार्डी बुलेट ट्रेन स्टेशनचा धागा थेट ठाणे स्टेशनला लागणार आहे. लोकल आणि मेट्रोचं मोठं केंद्र असलेलं ठाणे, मध्य आणि पश्चिम रेल्वे जोडणारं कोपर जंक्शन आणि नवी मुंबईचं व्यावसायिक हृदय असलेलं सीबीडी बेलापूर हे सगळं एका साखळीत गुंफलं जाणार आहे. फक्त रेल्वेवरच थांबायचं नाही, मेट्रोचे नवे मार्ग, चालत जाण्यासाठी स्कायवॉक, वरून जाणारे एलिव्हेटेड कनेक्टर्स आणि लहान अंतरासाठी फीडर शटल बस. म्हणजे स्टेशनपर्यंत पोहोचणं हा वेगळा संघर्षच राहणार नाही. शेवटचा टप्पा जो नेहमी त्रास देतो तो इथे सगळ्यात सोपा होणार आहे. चार बुलेट ट्रेन स्थानकांच्या आजूबाजूला बस, टॅक्सी, चालणारे प्रवासी, सायकलस्वार सगळ्यांसाठी जागा असेल. कमी गाड्या, कमी गर्दी आणि जास्त शिस्तबद्ध प्रवास हा या संकल्पनेचा आत्मा आहे. याचा थेट फायदा कुणाला होणार? ठाणे, कोपर, तळोजा परिसरात रोज प्रवास करणाऱ्या लाखो लोकांना. बुलेट ट्रेनपर्यंत पोहोचायला लागणारा वेळ कमी होईल, लोकलवरील गर्दी कमी होईल आणि रोजचा प्रवास हलका वाटू लागेल. थोडक्यात सांगायचं तर म्हातार्डी मल्टीमोडल कॉरिडॉर म्हणजे वेग आणि सोयीचं मिश्रण असलेलं स्वप्न आहे जे सत्यात उतरायला सज्ज आहे. आणि हे सगळं होत असताना ठाण्याची ओळख म्हणजे स्वच्छ हवा आणि झाडी ती मात्र अबाधित राहणार आहे. आपलं पर्यावरण समृद्ध होतं, समृद्ध राहणार आहे आणि समृद्धी ठाण्यासोबत आहे, ठाण्यासोबत आहे. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या प्रयत्नातून ठाण्याला मिळाली समृद्धीची भाग्यरेषा. ठाण्याला समृद्ध करणारा विकास मार्ग. ठाणे आता फक्त मुंबईशी जोडलेलं शहर नाही, तर उद्योग, व्यापार आणि नव्या संधींच्या दिशेनं झेप घेणारं शहर आहे. आणि विशेष म्हणजे राज्याला समृद्धीकडे नेणारा हा मार्ग सुरू होतो तो सुद्धा ठाण्यातूनच. ठाणे बदलतंय, विकसित होतंय, कारण जेव्हा एकनाथ शिंदे साहेबांसारखा नेता लोकहिताचा ध्यास घेतो तेव्हा अशाच जादुई इतिहासाची निर्मिती होते. हा बदल घडवून आणला आहे महायुतीनं.
जगणं झालंय छान, कारण धनुष्यबाण.